2 सप्टेंबरला संपूर्ण विदर्भात मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा करण्यात आला. amravati शहरातील भाजी बाजार परिसरात सुद्धा पोळा उत्सव साजरा करण्यात आला. अनेक वर्षांची परंपरा या परिसरात आहे. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजावट करून पोळ्याला हजर केले. यावेळी अनेकांनी ढोल पथकांच्या गजरात आपला आनंद व्यक्त केला. नागरिकांनी बैलांचे पूजन करून अर्चन करून त्यांना नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या आहेत.
मी सुधाकरराव जैन, राहणार भक्ती मंदिर कुमारवाडा. आमची शेती पांढरी, तालुका भातकुली या गावात आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाही amravatiमध्ये पोळा साजरा करण्यासाठी आलेलो आहे. मी माझ्या बालपणापासून या पोळा इथे साजरा करतो आहे. आधी गडीच्या मारुती इथे साजरा होत होता. आता या जे आपले 2 नंबर शाळेचं जे ग्राउंड आहे, 6 नंबर शाळेचा, तिथे हा पोळा सण साजरा करतो आहे. आणि अगदी बालपणापासून आम्ही, अगदी आमच्या बालपणात 300 ते 400 जोड्या इथे राहायच्या, परंतु सध्या इथे आता 20 ते 25 जोड्या आपल्याला इथे दिसतात आहे. त्या ट्रॅक्टरमुळे आणि आधुनिकरणामुळे जोड्या फार कमी झालेल्या आहेत. जोपर्यंत जोड्या राहणार नाही तोपर्यंत शेती होणार नाही. म्हणून प्रत्येकाने जोडीचं जतन करणे हे फार आवश्यक आहे. धन्यवाद.